पुसद तालुक्यातील सुभाष आणि गणेश वॉर्डमधील नागरिक सध्या अत्यंत दुर्दैवी परिस्थितीत जीवन जगतायत. या परिसरात स्वच्छतेचा पूर्ण अभाव असून घाणीचे साम्राज्य दिवसेंदिवस वाढत चालले आहे. पुसद नगर परिषदेकडून स्वच्छतेकडे होत असलेल्या दुर्लक्षामुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. नाल्यांची नियमित स्वच्छता न केल्यामुळे दुर्गंधी पसरली असून आरोग्य धोक्यात आले. याशिवाय कचरा उचलण्यासाठीची घंटागाडीही वेळेवर फिरत नाही. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार त्यांनी 2 आठवड्यांपूर्वी पुसद नगर परिषदेकडे लेखी तक्रार दिली असूनही अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही. स्थानिक प्रशासनाने स्वच्छ पिण्याचे पाणी आणि नियमित कचरा व्यवस्थापनाचे आश्वासन दिले असतानाही प्रत्यक्षात मात्र परिस्थिती उलट आहे. कर रूपाने भरपूर महसूल वसूल केला जात असून नागरिकांना मूलभूत सुविधा पुरवण्यात अपयश येत आहे. सध्या सर्व कामे खाजगी ठेकेदारांकडे दिल्यामुळे जबाबदारीची जाण कमी झाली असून मनमानी पद्धतीने कामे केली जात आहेत. शासनाचे नियंत्रण अपुऱ्या प्रमाणात जाणवत असून नागरिकांचे आरोग्य आणि जीवनमान याकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत आहे. या गंभीर परिस्थितीकडे प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन उपाययोजना करणे अत्यंत आवश्यक आहे. अन्यथा नागरिकांमध्ये रोष अधिक वाढण्याची शक्यता आहे. प्रतिनिधी राहुल पडघणे.